आयला या कात्रीची धार गेली का काय? आता तर पैसे बी नाहीत माझ्याकडे धार करून आणायला. आयला सगळं बोंबललं. आता कस्टमरला तर ही कपडे द्यायचेत पटकन. आता कपडे बी कापाना गेले तर आता काय करू? पंचायतच झाली आता. हा, माझ्याकडे एक आयडिया आहे ना, बकुळे आहे ना, बकुळीला बोलितो. बकुळे, ए बकुळे, ये लवकर पटकन बाहेर.
आली की थांबा की माय.
अगे ये ग लवकर, काम आहे, पटकन ये.
काय वा, कशाला बोलून घेतला? काय काम झालं नसेल तर तरी बी मला बोलून घेताव.
अगे जरा काम आहे तुझ्याकड.
काय काम आहे बोला.
जरा जीभ बाहेर काढ ना.
कशाला आता जीभ माझी बाहेर काढू मी?
काढ ना, काढ ना, सांगतो तुला, काढ जरा बाहेर काढ.
ह्या माणसाचं एक वेगळाच असतं माय. हा घ्या माय, वक्ते जर कातर तसली.
अगं धार आली त्याला. वा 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 वा.
हा? अहो पण माझ्या जिभेचा आणि ह्या कात्रीचा काय संबंध आहे बया? अहो करकरा कापून निघाले की ह्यानं तर.
हा, अगं या कात्रीची धार गेली होती ग, आणि माझ्याकडे पैसे नव्हते धार बसून आणायला, म्हणून तुला बोलिलं. तुझ्या जिबीला लय धार आहे ना, हा चरा चरा बोलतीस मला सगळ्याला, म्हणून तुझ्या जिबीवर घासली. आता बघ कशी करकरा चालायला लागली हा.
हा?
हा, हा बघ.
काय माणूस आहे माय. माझ्या घरच्यांनी मला चांगल्या घरी दिला असतं तर तुम्ही माझ्यावर असा टोला मारला नसता व. लय चुकी केली व मी ह्या घरामध्ये येऊन. मी काही करत नाही तरी बी तुम्ही सरळ सरळ म्हणता मला चरचरा बोलते म्हणून. आतापर्यंत कधी बोललो का कोणाला चरा चरा? हा मला म्हणायला तुम्ही कधी बोलले का तुम्हाला मी चरा चरा म्हणले का कधी मी इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका म्हणून? हा तिला कशाला बोलता म्हणून? आणि सासूबाईला कधी म्हणले का ही घरातलं काही काम करत नाही, इकडच्या तिकडे चुगलं लावते म्हणून, असं कधी बोललो का मी?
नाही नाही, ही काय तुझा बाप बोलायला का? हा? चरा चरा बोलतीस.
आवा, मी फक्त सांगायचे किंवा मी.
चल हो मध्ये. अशी सांगतेस होय धमकी देऊन. चल हो बाहेर.
<laughs>